नमस्कार मंडळी. आयुर्वेदामध्ये प्रत्येक द्रव्याला पर्यायी नावं असतात. संस्कृतमध्ये तर तसा शब्दकोशच आहे, डिक्शनरी, ज्यामध्ये प्रत्येक औषधाची खूप सारी पर्यायी नावं सांगितली आहेत, ज्यामुळे त्या नावांमुळे आपल्याला त्या द्रव्याचे गुण कळतात किंवा त्याचं स्वरूप कसं आहे, त्याचं काम काय आहे याविषयी अधिक माहिती मिळते. तसं तर अमृता हे नाव संस्कृतमध्ये फार कॉमन आहे, अनेक औषधांसाठी हे नाव वापरलं जातं. पण तरीही अमृता म्हटलं की सगळ्यात आधी वैद्यांच्या डोळ्यासमोर येणारं औषध म्हणजे आवळा. अमृत म्हणजे ज्यामुळे मृत्यू दूर राहतो, आजार दूर राहतात असं स्वर्गीय पेय, ज्यामुळे देवदानवांमध्ये युद्ध झाली आणि शेवटी समुद्रमंथन झालं. पृथ्वीवर आणि विशेषतः भारतात मात्र माणसाला अशी अमृतासारखी औषधं सहज उपलब्ध आहे आणि त्यात सगळ्यात वरचा क्रमांक आहे आवळ्याचा. अक्षरशः मृत्यूला, असंख्य रोगांना दूर ठेवणारं हे औषध नावासारखंच अमृत आहे. आयुर्वेदाच्या ऋषीमुनींनी ही औषधं, त्यांचे गुण कसे शोधले असतील याचं मला तर नेहमी नवल वाटतं. आज आपण आवळ्याचा स्वरस म्हणजे त्याच्या ज्यूसचे फायदे काय आहेत ते पाहूया. तो नेमका ज्यूस कसा बनवायचा, कसा आणि किती प्रमाणात घ्यायचा, त्याचे उपयोग काय आहेत याविषयी आपण आज सविस्तर माहिती घेणार आहोत. याशिवाय बॉटलमधला रेडीमेड आवळ्याचा ज्यूस घ्यायचा की नाही, रोज ताजा ज्यूस बनवण्यासाठी तुम्हाला वेळ नसेल तर काय आयडिया करायची हे देखील मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगणार आहे. मी dr.smitabora आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आयुर्वेदामध्ये रसायन नावाचा एक स्पेशल चिकित्सा पद्धत किंवा उपचार आहे. आता रसायन म्हणजे काय, तर रसादी 7 शरीर घटक आहेत. रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र या सातही घटकांचं पोषण करणारं अत्युच्च औषध किंवा उपचार म्हणजे रसायन. आधुनिकदृष्ट्या शरीरातले जे फ्री रॅडिकल्स आहेत, ज्यामुळे शरीराच्या पेशींची झीज होते, हानी होते, नुकसान होतं, अशा फ्री रॅडिकल्सना किंवा हानिकारक घटकांना किंवा टॉक्झिन्सना प्रतिबंध करणारे घटक म्हणजे अँटीऑक्सिडंट. या औषधांमुळे शरीराची झीज भरून येते, नवीन पेशी तयार व्हायला सुरुवात होते. अशा औषधांमुळे तारुण्य टिकून राहतं, आजारांना प्रतिबंध होतो किंवा असलेले आजार बरे होतात. यालाच म्हणतात रसायन. आयुष्याची गुणवत्ता सुधारणारे, वाढत्या वयाची लक्षणं किंवा शरीराची होणारी झीज यांना प्रतिबंध करणारं औषध म्हणजे रसायन. अशी बरीच रसायन औषध आयुर्वेदामध्ये सांगितली आहेत आणि या यादीत सगळ्यात वरचा नंबर आहे आवळ्याचा. म्हणून याला आयुर्वेदात म्हटले धात्री. म्हणजे काय, तर आयुष्याचं, आरोग्याचं धारण करून ठेवणारं हे औषध आहे. आवळा अनेक प्रकारांनी सेवन करता येतो. जसं आवळ्याचा रस आहे किंवा आवळ्याचं चूर्ण आहे, च्यवनप्राश आहे किंवा आवळ्याचा मोरावळा, आवळ्याची सुपारी, आवळ्याचा किस असे असंख्य प्रकार भारतीय लोक दैनंदिन जीवनात वापरतात देखील.
मध्यंतरी आवळा ज्यूस, विशेषतः बॉटलमधला रेडीमेड आवळा ज्यूस फार लोकप्रिय झाला होता. अनेक पेशंट मला अभिमानानं सांगायचे, मॅडम आम्ही अमुक तमुक कंपनीचा आवळा ज्यूस रोज घेतो बरं का. आता नेमकं बॉटलमधला ज्यूस प्यायचा की नाही हे समजून घेण्यासाठी आपला आजचा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल, म्हणजे याचंही उत्तर तुम्हाला नक्की मिळेल. आवळा ज्यूस खूप हितकर आहे हे 100% खरं आहे. याचं कारण हेच की आवळ्याच्या ज्या प्रॉपर्टीज आहेत किंवा त्याचे गुण आहेत त्यातली सगळ्यात महत्वाची प्रॉपर्टी म्हणजे यातलं व्हिटॅमिन सी. आता हा एक लिंबू आहे मध्यम आकाराचा, हे एक संत्र आहे आणि हा आपला एक आवळा आहे. यापैकी लिंबामध्ये 20 मिलीग्रॅम व्हिटॅमिन सी आहे, एका संत्र्यामध्ये साधारण 50 मिलीग्रॅम व्हिटॅमिन सी आहे आणि हा आपला मध्यम आकाराचा एक आवळा आहे, त्यामध्ये किती व्हिटॅमिन सी याची तुम्हाला कल्पना आहे का? तर तब्बल 300 मिलीग्रॅम, म्हणजे व्हिटॅमिन सीचं हे अगदी पॉवर हाऊस किंवा खजिना म्हणता येईल. हे व्हिटॅमिन सी आपल्या शरीरात नेमकं काय काम करतं? तर रसायन हा जो आयुर्वेदातला गुण किंवा उपचार आहे तेच काम व्हिटॅमिन सी करत असतं. याचे असंख्य फायदे आहेत, पण महत्वाचं म्हणजे अँटी एजिंग, म्हणजे काय तर वयाचा, वार्धक्याचा स्पीड कमी करणारं हे व्हिटॅमिन आहे. वार्धक्यामुळे त्वचेला सुरकुत्या पडतात, त्वचा ओघळते किंवा सैल पडते, उत्साह कमी होतो, थकवा यायला लागतो, डोळ्यांची शक्ती कमी होते, केस गळतात किंवा पांढरे व्हायला लागतात, इत्यादी इत्यादी. या सगळ्या लक्षणांचं कारण काय तर शरीराचं वाढतं वय किंवा शरीरातल्या पेशींची नियमानं होणारी झीज. या सगळ्याला प्रतिबंध करणारं व्हिटॅमिन सी आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात आहे, म्हणून तरुण राहण्यासाठी आवळा सर्वोत्तम आहे. म्हणूनच तर याचं पर्यायी नाव आहे अमृता. हे तारुण्याचं किंवा एनर्जीचं वरदान आहे. तेच सेम तारुण्याचं वरदान आपल्याला निसर्गानं आवळ्याच्या रूपात दिलेलं आहे. म्हणून म्हातारपणाच्या सगळ्या प्रक्रिया रोखण्यासाठी किंवा तारुण्य टिकवण्यासाठी, आजारांना दूर ठेवण्यासाठी आहारात आवळा हवाच. आयुर्वेदात आवळ्याला वयस्या असा पर्याय, म्हणजे वयाचं स्थापन करणारं, वय वाढण्याची प्रक्रिया रोखून धरणारं हे औषध आहे. सप्तधातूंचं पोषण करण्याबरोबर हे विशेषतः शुक्रधातूला बळ देणारं औषध आहे. याला म्हटलं आहे परमवृषम, म्हणजे परमोच्च वृक्ष असलेलं औषध. सगळ्या धातूंचं पोषण करून विशेषतः शुक्रधातूचं अधिक पोषण करणारं हे औषध आहे. आता हिवाळ्यामध्ये ताजे आवळे साधारण 2 ते 3 महिने तरी बाजारात येत असतात. या काळात किमान 1 महिना किंवा तुम्हाला जमेल तेवढे दिवस तुम्ही आवळ्याचा ताजा रस नक्की घेऊ शकता. कसा घ्यायचा हा रस किंवा कसा बनवायचा, तर ज्युसरमधून तुम्ही रस काढू शकता किंवा मिक्सरमध्ये पाणी घालून आवळ्याच्या फोडी घालून त्याचा रस काढू शकता किंवा आवळा किसून घ्यायचा आणि नंतर कापडातून गाळून त्याचा रस बनवायचा. या रसाबरोबर तुम्ही पुदिन्याची किंवा तुळशीची 2-4 पानं ऍड केली तर त्याला फ्लेवर तर येतोच, शिवाय आवळ्याचा आंबटपणा थोडासा बॅलन्स होतो. त्याचबरोबर तुम्ही आल्याचा रस किंवा थोडीशी मिरीची पावडर घातली तर या ज्यूसचा गुण आणखीन वाढतो.
तो कसा काय, तर मिरी, आलं, पुदिना ही सगळी अग्निदीपन औषध आहेत. आवळा गुणानं थोडा थंड आहे, म्हणून हिवाळ्याच्या दिवसात आवळ्याचा रस तुम्ही सकाळी उपाशी पोटी घेत असाल तर त्याबरोबर ही औषधं मिक्स केली तर त्याचा थंडपणा बॅलन्स व्हायला मदत होते आणि आणखी अग्निदीपन होतं. साधारण एका आवळ्याचा ज्यूस रोज तुम्ही घेतला तर तुमची व्हिटॅमिन सी ची दिवसभराची गरज पूर्ण होते. साधारण 75 ते 100 ग्रॅम व्हिटॅमिन सी प्रत्येकासाठी रोज आवश्यक आहे. आवळ्याचा ज्यूस केल्यानंतर जो राहिलेला किस असतो तोही तुम्ही भाजीत किंवा डाळीमध्ये, कोशिंबिरीमध्ये ऍड करू शकता. हा जो आवळा ज्यूस आहे तो शरीरात अँटीबॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लमेटरी म्हणूनही काम करतो. त्यामुळे वारंवार होणारा जंतू संसर्ग, त्यामुळे होणारे छोटे मोठे आजार आणि येणारी अंतर्गत बाह्य सूज या सगळ्यांना प्रतिबंध होतो. शिवाय यामुळे वारंवार होणारा अम्लपित्त कमी होतं, कारण आवळा आंबट असला तरी पित्त वाढवत नाही, हा याचा महत्वाचा गुण आहे. आयुर्वेदामध्ये एक अम्लवर्ग नावाचं प्रकरण आहे, ज्यामध्ये फक्त 2 किंवा 3च द्रव्य अशी आहेत जी आंबट असून सुद्धा पित्त वाढवत नाहीत. लिंबू किंवा संत्री यामध्ये भरपूर व्हिटॅमिन सी आहे, पण ही द्रव्य गुणानं थोडी उष्ण आहेत आणि यामुळे पित्त वाढू शकतं. या उलट आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी तर भरपूर आहेच, त्याशिवाय पित्त कमी करण्याचा, पोटाचे विकार कमी करण्याचा याचा गुणधर्म आहे. त्यामुळे आंबट असूनही तुम्ही आवळ्याचा रस सकाळी उपाशीपोटी घेऊ शकता. इतर कोणतंही आंबट द्रव्य सकाळी उपाशीपोटी घेतलं तर नक्की पित्त वाढतं. दुसरा याचा महत्वाचा गुणधर्म आहे व्हासोडायलेशन, म्हणजे काय तर रक्तवाहिन्यांना विस्फारित करणं, वाहिन्यांना स्ट्रॉंग बनवणं. त्याचबरोबर रक्तातील वाईट कोलेस्ट्रॉल कमी करणारा असल्यामुळे आवळा हृदयासाठी अमृतासारखं काम करतो. याला आपण हृदय मित्र असं देखील म्हणू शकतो. ज्यांना ज्यांना उष्णताजन्य विकार आहेत, बीपी आहे, हृदय विकार आहे, मधुमेह, कोलेस्ट्रॉल वाढलेले आहे, अशा सगळ्यांसाठी आवळा ज्यूस म्हणजे वरदान आहे. आवळ्याच्या या ज्यूसमुळे रक्तातील साखर नियंत्रणात राहायला मदत होते. तसंच तुम्ही जो राहिलेला आवळ्याचा किस भाजीत, जेवणात किंवा कुठल्या पदार्थात ऍड केला तर जेवणातले जे इतर पिष्टमय पदार्थ आहेत त्यांच्यामुळे निर्माण होणारी रक्तातली साखर कमी व्हायला मदत होते. याशिवाय आवळा मेटाबॉलिक रेट सुधारणारा, दीपन, पाचन असल्यामुळे फॅट कटर म्हणून देखील काम करतो. म्हणजे नियमितपणे आवळ्याचा ज्यूस घेतला तर एक्स्ट्रा फॅट, मेद किंवा चरबी, वजन कमी व्हायला मदत होते. केसांसाठी आवळा उत्तम आहे एवढं जनरल नॉलेज तर भारतातल्या प्रत्येकाला आहे. हिवाळ्याच्या सीझनमध्ये केस जेव्हा खूप गळतात किंवा वर्षभरही तुम्हाला केसांच्या काही समस्या असतील तर तुम्ही रोज एक आवळ्याचा ज्यूस घेतला तर या तक्रारी साधारण 90 ते 100 दिवसात पूर्ण बऱ्या होतात. सध्या तर अगदी लहान मुलांपासून प्रत्येकाला केसांच्या तक्रारी आहेत. अगदी शाळेतल्या मुलांचे केस देखील पांढरे होण्याचं प्रमाण खूप वाढले. या सगळ्यांसाठीच प्रिव्हेन्शन म्हणून आवळा ज्यूस तुम्ही रोज घेऊ शकता.
आपण आत्ता पाहिले ते सगळे गुण आवळा कुठल्याही फॉर्ममध्ये सेवन केला तरी मिळतातच. म्हणजे च्यवनप्राश म्हणा किंवा आवळ्याचं चूर्ण किंवा ताजा आवळा किंवा आवळ्याचा ज्यूस, यापैकी काहीही. पण आवळ्याच्या ज्यूसमुळे एक आणखी एक्स्ट्राचा फायदा होतो, तो म्हणजे तर्पण. म्हणजे काय, तर सगळ्या शरीर घटकांना हा ज्यूस द्रव स्वरूपात असल्यामुळे लगेच तृप्ती देण्याचं काम करतो. आणि ताजा रस असताना याचा वृष हा गुणधर्म, शुक्रवर्धक हा गुणधर्म अधिक प्रकर्षानं दिसतो असं आयुर्वेदात सांगितलंय. यातल्या व्हिटॅमिन सी मुळे जेवणातलं जे आयर्न किंवा लोह तुम्ही घेताय त्याचं ॲब्सॉर्प्शन आणखी चांगल्या प्रकारे व्हायला शरीराला मदत होते. म्हणून पांडुरोग म्हणजेच ॲनिमिया, रक्तक्षय असताना आवळा ज्यूसचा खूप चांगला फायदा होतो. ज्यांना वारंवार सर्दी, खोकला, श्वसनाचे विकार होतात त्यांच्यासाठी हा उत्तम आहे. मध्यंतरी कोरोनाच्या काळात अनेकांना डॉक्टरांनी व्हिटॅमिन सीच्या टॅबलेट्स प्रिस्क्राईब केल्या असतील. त्या कशासाठी बरं? तर हे सगळे श्वसन विकार यांना प्रतिबंध करण्यासाठी. आंबट असूनही आवळा श्वसन विकारांना प्रतिबंध करतो आणि फुफ्फुसाची प्रतिकार क्षमता खूप अधिक प्रमाणात वाढवतो. आता तुम्हाला जर रोज ताजा आवळ्याचा रस करणं शक्य नसेल तर त्यासाठी पर्याय काय? मग रोज बॉटलमधला ज्यूस हा चांगला पर्याय आहे का? रेडीमेड प्रिझर्वेटिव्ह घातलेला ज्यूस कुठल्याही कंपनीचा असू दे, ताजा आवळ्याचा रस जर तुम्ही फ्रीजच्या बाहेर ठेवला तर खराब होणारच. मग कंपन्यांचा आवळा ज्यूस वर्षभर कसा काय टिकतो? तर त्यावर काही प्रक्रिया केलेल्या असतात, साखर, मीठ किंवा प्रिझर्वेटिव्ह असतात. म्हणूनच कुठल्याही कंपनीचा बॉटलमधला ज्यूस घेऊ नका कुठल्याच प्रकारचा, असं मी पेशंटना सांगत असते. एकतर रोज ताजा आवळ्याचा रस करून घ्या किंवा आवळ्याचं चूर्ण किंवा मग च्यवनप्राश हे त्यासाठी चांगले पर्याय आहेत. पण कामाच्या घाईत रोज सकाळी तुम्हाला आवळ्याचा रस ताजा करून घेणं शक्य नसेल तर त्यासाठी एक आयडिया. आठवड्यातून एकदा तुम्हाला शक्य असेल तेव्हा भरपूर आवळे आणून धुवून त्याचा तुम्ही रस तयार करायचा. हा ज्यूस तयार करताना यामध्ये आलं, पुदिना, तुळस, मिरपूड तुमच्या आवडीनुसार घाला आणि फ्रीझरच्या आईस बॉक्समध्ये याचे क्यूब तयार करायचे. हे क्यूब तुम्ही नंतर एका एअरटाईट जारमध्ये काढून फ्रीझरमध्ये साधारण 5 ते 6 दिवस स्टोअर करू शकता. रोज असा एक क्यूब काढून तुम्ही एक ग्लास पाण्यात मिक्स करून पिऊ शकता. अर्थातच ताजा आवळा ज्यूस कधीही उत्तम, पण कामाच्या घाई गडबडीत जमत नसेल तर तुम्ही असा आवळा ज्यूस फ्रीज करून ठेवू शकता. बॉटलमधल्या प्रिझर्वेटिव्ह घातलेल्या ज्यूसपेक्षा तुम्ही घरी तयार केलेला आणि फ्रीज केलेला ज्यूस कधीही जास्त चांगला. तर मंडळी, असा हा नावाप्रमाणे अमृता समान असलेला आवळा.
तरुण, एनर्जेटिक, उत्साही राहण्यासाठी, केस, डोळे, आपली प्रतिकारशक्ती यांना वरदान असलेला हा आवळा ज्यूस किमान एक महिना सलग असा नक्की घ्या. त्याचा अनुभव घेऊन पहा. तुमचे केस, त्वचा, डोळे यांना किती ग्लो येतो ते अनुभवा. शरीरातील उष्णता, पित्तविकार, रक्तदृष्टीजन्य विकार किती कमी होतात तेही पहा आणि आम्हालाही तुमचे हे अनुभव कमेंट्समध्ये नक्की कळवा. तर मंडळी, आवडली ना आजची माहिती? यातून तुम्हाला नवीन काहीतरी मिळालं असेल, त्याचा तुम्हाला आरोग्यासाठी उपयोग होईल याची मला खात्री वाटते. तर मग व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्याच Arham Ayurved या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या कमेंट्स, तुमचे प्रश्न आणि तुमचे प्रतिसाद यांची आम्ही नेहमीच वाट पाहत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.